नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सहकार क्षेत्रात बसव सोसायटीने आपले वेगळेपण जपून शेतकरी व सभासदांच्या विकासासाठी प्रयत्न केले आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रामगोंडा पाटील यांच्या नेतृत्वाखाली संस्थेची यशस्वी घौडदौड सुरू असल्याचे प्रतिपादन सुर्यकांत मठपती यांनी व्यक्त केले. ते जनवाड तालुका चिकोडी येथील बसव कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या चौतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्ष भाषणात बोलत होते. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व हलशुगर संचालक रामगोंडा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. संस्थेचे उपाध्यक्ष बाबू घाडगे यांनी अहवाल वाचन करताना म्हणाले, संस्थेचे सभासद तीन हजार चारशे शहात्तर, शेअर भांडवल एक कोटी तेरा लाख त्रेपन्न हजार पाचशे, ठेवी शेहेचाळीस कोटी सोळा लाख बहात्तर हजार पाचशे एकवीस, निधी सात कोटी सात लाख आठ हजार चारशे चौतीस रुपये, गुंतवणूक एकवीस कोटी तीस लाख चौऱ्याण्णव हजार पाचशे साठ, बँक शिल्लक पाच कोटी पाच लाख तेवीस हजार सहाशे शेहेचाळीस रुपये, कर्ज वितरण अठ्ठावीस कोटी सत्तेचाळीस लाख साठ हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये, संस्थेची वार्षिक उलाढाल दोनशे सदुसष्ट कोटी पंचवीस लाख पंच्याण्णव हजार सातशे अडुसष्ट रुपयांची असून अहवाल सालात एक कोटी एक लाख पंचवीस हजार सातशे पंचवीस रुपयांचा नफा झाल्याचे सांगितले. प्रथमतः अहवाल सालात निधन झालेल्या मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर कन्नड शाळेच्या मुलीने स्वागतगीत गायल्यानंतर दीपप्रज्वलन रामगोंडा पाटील, सुरेश खोत व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या सभेचे औचित्य साधून दहावी व बारावी परीक्षेत सर्वाधिक गुण मिळवलेले गुणी विद्यार्थी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. नफा तोटा पत्रकाचे वाचन सुनील पाटील तर अंदाजपत्रकाचे वाचन जनरल मॅनेजर आप्पासाहेब मानके यांनी केले. मनोगतात अण्णासाहेब नागराळे म्हणाले, बसव संस्थेने कठीण काळात आपले अस्तित्व टिकवल्याने आज या संस्थेचे वटवृक्षात रूपांतर झाले आहे. डोणेवाडीसारख्या ग्रामीण भागातील अनेक गरजू लोकांना पत देऊन त्यांचे जीवनमान उंचावण्यात मोलाची कामगिरी केली असल्याचे सांगितले. संचालक सुभाष पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक तर आभार संचालक जीवनगौडा पाटील यांनी मानले. या सभेत संस्थापक रामगोंडा पाटील, हलशुगरचे संचालक जयकुमार खोत, संचालक रामचंद्र मोकाशी, दगडू चेंडके, महालिंग सूर्यवंशी, नरसू खोत, विठ्ठल सदलगे, जीवन मडिवाळ, नारायण पुजारी, अमोल शिंगे, श्रीमती बाळाबाई पाटील, गीता पाटील, उदयकुमार पाटील, जनवाड, डोणेवाडी, श्रीपेवाडी, शिरदवाड, चिखललवाड, केरूर, कुर्ली, नाईंगलज येथील सभासद, सर्व शाखांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ, पदाधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तसेच दोन हजार पंचवीस सव्वीस सालासाठी अंदाजपत्रक आपल्या समोर सादर करीत आहे. पगार व भत्ता सुचवलेला अंदाज होता साठ लाख रुपये, झालेला खर्च आहे पंचावन्न लाख नऊ हजार चारशे सत्त्याण्णव रुपये, सुचवलेला अंदाज आहे पासष्ट लाख रुपये.
ठेवीवरील व्याज सुचवलेला अंदाज होता चार कोटी पंचवीस लाख, झालेला खर्च आहे चार कोटी नव्वद लाख अठ्ठावन्न हजार सहाशे एकोणीस रुपये. डिपॉझिटमध्ये वाढ झाल्याने जादा झालेला खर्च आहे पासष्ट लाख अठ्ठावन्न हजार सहाशे एकोणीस रुपये. सुचवलेला अंदाज आहे सहा कोटी पंचवीस लाख. पंचायत कर सुचवलेला अंदाज होता वीस हजार रुपये, झालेला खर्च आहे सात हजार सातशे सत्याऐंशी रुपये. सुचवलेला अंदाज आहे वीस हजार रुपये. वीज बिल सुचवलेला अंदाज होता एक लाख पन्नास हजार रुपये, झालेला खर्च आहे पंच्याऐंशी हजार पाचशे सत्त्याण्णव रुपये. सुचवलेला अंदाज आहे एक लाख पन्नास हजार. टपाल व टेलिफोन सुचवलेला अंदाज होता पंधरा हजार रुपये, झालेला खर्च आहे दोन हजार आठशे एक रुपये. सुचवलेला अंदाज आहे पंधरा हजार रुपये. टॅक्स ऑडिट व प्रोफेशनल टॅक्स सुचवलेला अंदाज होता चाळीस हजार रुपये, झालेला खर्च आहे बत्तीस हजार रुपये. सुचवलेला अंदाज आहे पन्नास हजार रुपये. ऑडिट फी सुचवलेला अंदाज होता दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये, झालेला खर्च आहे एक लाख पंचेचाळीस हजार रुपये. सुचवलेला अंदाज आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. पिग्मी कमिशन व बँक कमिशन सुचवलेला अंदाज होता नऊ लाख रुपये, झालेला खर्च आहे सात लाख सत्याहत्तर हजार तीनशे सहा रुपये बावीस पैसे. सुचवलेला अंदाज आहे नऊ लाख रुपये.
सभासद अहवाल सालात नवीन दोनशे सदतीस सभासद होऊन बत्तीस सभासद कमी झाल्याने दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर सव्वीसशे नव्वद इतके सभासद असून सहसभासद सातशे सत्तर आहे. भाग भांडवल संस्थेचे गतवर्षी भाग भांडवल रुपये एक कोटी सहा लाख इतके होते. अहवाल सालात रुपये सात लाख त्रेपन्न हजार पाचशे ने वाढ होऊन ती दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर भाग भांडवल रुपये एक कोटी तेरा लाख त्रेपन्न हजार पाचशे इतके आहे. खेळते भाग भाग भांडवल व उलाढाल. खेळते भाग भांडवल रुपये चोपन्न कोटी सदतीस लाख चौतीस हजार चारशे छप्पन्न इतके आहे. सव्वीस दोनशे सदुसष्ट कोटी पंचवीस लाख पंच्याण्णव हजार सातशे अडुसष्ट इतक्या रकमेची उलाढाल झाली आहे. इतर निधीमध्ये अहवाल सालात रुपये नव्याण्णव लाख सत्तावन्न हजार चारशे त्र्याहत्तर ने वाढ होऊन दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर रुपये सात कोटी सात लाख आठ हजार चारशे चौतीस इतकी झाली आहे.
मागील सालाअखेर एकूण ठेव रुपये चाळीस कोटी दोन लाख त्रेपन्न हजार नऊशे त्रेचाळीस इतकी होती. त्यामध्ये सहा कोटी चौदा लाख अठरा हजार पाचशे सत्याहत्तर इतकी वाढ होऊन एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर रुपये सेहेचाळीस कोटी सोळा लाख बहात्तर हजार पाचशे एकवीस इतक्या झाल्या आहेत. हे नमूद करताना शिल्लक ठेवीदार व कर्जदारांच्या मागणीला अनुसरून विविध बँका, सहकारी साखर कारखाने, संघ संस्था यामध्ये अल्प मुदतीने ठेवी म्हणून रुपये एकवीस कोटी तीस लाख चौऱ्याण्णव हजार पाचशे साठ इतकी रक्कम ठेवली आहे. Belgaum D C C bank share, ती बेळगाव जिल्हा खरेदी विक्री युनियन शेअर, श्री संगम सहकारी साखर चोवीस हजार सातशे इतकी गुंतवणूक केली आहे. कर्जे अहवाल साला अखेर एकूण वितरित केलेले कर्ज रुपये अठ्ठावीस कोटी सत्तेचाळीस लाख साठ हजार तीनशे पंच्याऐंशी इतके असून संस्थेचे थकबाकीचे अहवाल साली सर्व खर्च वजा जाता निव्वळ नफा रुपये एक कोटी एक लाख पंचवीस हजार सातशे पंचवीस इतका झालेला आहे.
झालेली आहे ही सामान्य गोष्ट. तीन दशकं एखाद्या संस्थेची वाटचाल करणं हे काम केवळ या तुमच्यासारख्या सुज्ञ सभासदांनी झालेलं आहे. तुमच्या सुज्ञ सभासदांनी विश्वास ठेवला आणि या विश्वासाला पात्र राहून हे संचालक मंडळ अर्थात पाटीलांना घाटगे सर यांनी अथक असे परिश्रम घेतलेले आहेत आणि एवढी मोठी ही सभा झालेली आहे. हे या गावचं किंवा बसव परिवाराचं भूषणच आहे. बऱ्याच गोष्टी बऱ्याच गोष्टींची चर्चा झालेली आहे, बऱ्याच गोष्टींचं उहापोह झालेला आहे. पण मला या ठिकाणी खास करून विशेष करून एक गोष्ट सांगावीशी वाटते ती म्हणजे एक कोटीच्या वर नफा सर्व खर्च वजा जाता होणं ही सामान्य गोष्ट नाही. आज खरोखर वटवृक्ष बहरलेला आहे आणि त्याचं प्रत्यंतर म्हणजे या संस्थेच्या सभासदा म्हणजे या संस्थेच्या शाखांची संख्या दोन अंकामध्ये आलेली आहे. लक्षात घ्या. ही सामान्य गोष्ट नाही.
चार शाखा प्रस्तावित आहेत, सात शाखा कार्यरत आहेत. मी श्रीपेवाडी या गावचा रहिवासी आहे. निष्ठेनं, प्रामाणिकपणे, जिद्दीनं आणि कठोर निर्णय काही वेळेला घ्यावे लागतात. शुद्ध सभासदांनी हे सुद्धा लक्षात घ्या, काही वेळा कठोर निर्णय घ्यावे लागतात, कठोरपणे वागावं लागतं, त्याशिवाय ही नावारूपाला संस्था येत नाही. आणि यामध्ये सगळ्यात योगदान म्हणजे काय, या संस्थेमध्ये काम करणारे, या कुटुंबामध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत, या कर्मचाऱ्यांनी सुद्धा खूप मोठं यश किंवा जे मिळवलेलं आहे त्यांचं सुद्धा खूप मोठं श्रमदान आहे. त्यांचंही लाख मोलाचं असं त्यांचं योगदान या ठिकाणी आहे, हे मी या ठिकाणी ठामपणे सांगतो. कारण तुमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मार्फत ही संस्था तळागाळापर्यंत गेलेली असते. सामान्य शेतकरी, मी अगदी बघतो, शेतकरी शेतात शेतमजूर, शेतकरी दैनंदिन शेतामध्ये राबणारी लोक सुद्धा येऊन या ठिकाणी आमच्या श्रीपेवाडी असो किंवा सर्व शाखेत आपलं बचत करण्याची सवय या या ठिकाणी लागलेली आहे. आणि ही एक मोठी या ठिकाणी आपल्याला अभिमानानं त्याचा उल्लेख करावा असं मला वाटतो. त्याचबरोबर आपल्यापर्यंत किंवा आपल्या परिसरात सर्वत्र पोहोचण्याचं काम सोशल मीडिया आज करत आहे. या ठिकाणी सोशल मीडिया बसलेले आहेत, त्यांचे प्रतिनिधी आहेत, त्या सर्वांचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे. आणि या सर्वांचं खरोखर मी धन्यवाद देतो त्यांना. त्यांचा उल्लेख नामोल्लेख करायचा राहिला असेल तर त्याबद्दल क्षमस्व, पण त्यांचं योगदान खूप मोठं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे, आज पंचवीस म्हणजे एकविसाव्या शतकातील पंचवीसावं वर्ष चालू आहे आणि ए आय सारखं आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे शेतकऱ्यांना सुद्धा योगदान ठरणार आहे आणि त्याचाही वापर मोठ्या प्रमाणात आज होत आहे. त्याचाही वापर शेतकरी बांधव, शेतकरी आपले मित्र, मी सुद्धा एक शेतकरी आहे, माझी सुद्धा शेती आहे, मी केवळ नोकर वर्ग आहे अशातला भाग नाही. आज मी शेती आहे, मी शेतामध्ये जातो, शेतामध्ये लक्ष देतो किंवा थोडीशी देखरेख करतो. मला काही काम करता येणार नाही, कारण पस्तीस वर्षाची सेवा नोकरीमध्ये गेलेली असते आयुष्य, आणि आता साठी नंतर, पासष्टी नंतर किंवा सदुसष्ट संपलेले आहे आणि त्यानंतर थोडंसं योगदान आपण शेतामध्ये देऊ शकत नाही. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स असो किंवा या शेतकऱ्यांचे श्रम जे आहेत हे आपण विचारात घेतले पाहिजे. शेतकरी आहेत तर
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.